शासनाचा जी आर फाडणे तसेच जातीय तेढ निर्माण केल्याप्रकरणी प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या विरोधात राज्यातील पहिली तक्रार दाखल छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री राजमाता जिजाऊ यांच्या मातृत्वभूमीतून बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहर पोलीस ठाण्यात पत्रकार तसेच मराठा आंदोलनाचे सक्रिय कार्यकर्ते श्रीधर ढगे यांनी प्रा लक्ष्मण हाके यांच्याविरोधात गंभीर गुन्ह्याची तक्रार दाखल केली आहे ही तक्रार राज्यातील पहिली असल्याचा दावा करण्यात येत आहे प्रा लक्ष्मण हाके यांनी दिलेल्या वक्तव्यामुळे समाजात जातीय तेढ निर्माण झाला तसेच मराठा समाजाच्या भावना दुखावल्या गेल्याचा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे या प्रकरणी भारतीय दंड संहितेतील विविध कलमांनुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी तक्रारदारांनी केली आहे यात सामाजिक सौहार्द बिघडवणे जातीविषयी अपमानास्पद वक्तव्य करणे तसंच भविष्यात दंगल होण्याची शक्यता निर्माण करणारी प्रकार यांचा समावेश आहे महत्वाचे म्हणजे ही तक्रार राजमाता जिजाऊ यांच्या मातृत्व जिल्ह्यातून दाखल झाली आहे आणि त्यामुळे या घटनेला ऐतिहासिक व भावनिक संदर्भ मिळत असून समाजाच्या विविध स्तरात याबाबत मोठी चर्चा सुरू आहे लक्ष्मण हाके यांनी पुण्यात पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेत शासनाचा हा जी टराटरा फाडून टाकला तर शासनाचा एखादा जीआर फाडणे हा कायद्याने गुन्हा होतो का आणि हा जर गुन्हा होत असेल तर मनोज जरांगे यांना विरोध करणाऱ्या प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर आता पोलीस गुन्हा दाखल करतील का हा आपला आजचा विषय प्राध्यापक लक्ष्मण लक्ष्मण हाके यांचे हेतू हे फार हे वेगळे आहेत त्यांना राज्यात दंगली घडवायच्या आहेत आणि ओबीसी मराठा भांडणे लावायची आहेत मग एकंदरीत असे चित्र असताना सरकारने या अपपृतीचा बंदोबस्त केला पाहिजे म्हणून आपण काल आवाहन केलं होतं की ही सुरुवात आपण आपल्या गावातून करूया तर मी पत्रकार असल्याने आणि ओबीसी समाजाचा मराठा समाजाचा एक घटक असल्याने मी स्वतः यासाठी पुढाकार घेतला आहे आणि मी पहिली तक्रार राज्यातली या विषयावरील पहिली तक्रार ही आहे जी खामगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री पवार साहेब यांच्याकडे दाखल केली आहे त्यांनी तक्रार स्वीकारून मला रिसीट सुद्धा दिली आहे या, या तक्रारीवर जी काही योग्य उचित कारवाई होईल ते कळू असे त्यांनी मला सांगितले आता राहिला विषय या तक्रारीत काय मी मुद्दे नमूद केले आहेत ते मी तुम्हाला सांगतो ही ती तक्रारीची कॉपी आहे इथून बघू शकता आणि हे इथं मला रिसिट पण दिलेला आहे साहेबांनी आणि पोलीस विभागाने माझी तक्रार स्वीकारलेली आहे आता जे काही याच्यात कायदेशीर बाबी तपासून कारवाई होईल नाही होईल हा पुढचा प्रश्न पण आपण सुरुवात केली आहे तर या तक्रारीत काय नमूद केलं आहे मी या तक्रारीत मी असं नमूद केलं आहे की आम्ही पूर्ण वाचत नाही थोडं जे महत्वाचं आहे तेच वाचतो प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी शासनाचा अधिकृत जी आर स्वतःच्या हाताने फाडला जे जी आरच्या नंबरवर दिले मी फक्त एवढेच नाही तर त्यांच्या इतर रेडिओमध्ये जे टीव्हीवर सोशल माध्यमांवर प्रसारित होतात त्यात ओबीसी व मराठा समाजामध्ये दे जातीय देश निर्माण होईल त्यांच्या दंगली उसळतील अशा स्वरूपाचे भळकळी वक्तव्य केल्याचे दिसते आणि ते मी स्वतः ऐकले आहेत मी एक पत्रकार म्हणून आणि सामाजिक जाण असलेला व्यक्ती तसेच ओबीसी ओबीसी मराठा समाजाचा सदस्य आणि मनोज जरांगे पाटील यांचा एक समर्थक असल्याने माझे भावना या कृतीमुळे दुखावल्या गेल्या आहेत सोबतच माझ्या समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या असून त्यांच्यामध्ये रोष आहे एक एक पत्रकार म्हणून राज्यातील कायदा सुव्यवस्था दोन समाजात सलोख्याचे संबंध राहणे बंधुभाव राहणे हे मला योग्य वाटत असल्याने आणि हा तक्रार देण्याचा अर्धा अर्ज मला भारतीय राज्य राज्यघटना देत आहे जे माझे मूलभूत हक्क आणि अधिकार आहेत त्यामध्ये येते त्यामुळे मी पोलिसात तक्रार केली आहे तर हकेनच्या कृतीमुळे काय झालं शासनाच्या आदेशाचा झाला मराठा समाजाच्या भावना गेल्या आहेत आणि त्यांच्या मनात रोष आहे तसेच महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा